महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रात नावाजलेल्या आणि विविध टीव्ही चॅनल्सवर आणि विविध कार्यक्रमामध्ये जनतेचं समाज प्रबोधन करत कीर्तन करणाऱ्या प्रसिद्ध कीर्तनकार ह.भ.प. राधाताई सानप महाराज, आईसाहेब संस्थानच्या महंत, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांनी रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील पर्यटकांची प्रथम पसंती असलेल्या किहीम येथे गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी पर्यटनासाठी येऊन पर्यटनाचा आनंद घेतला. यावेळी त्यांनी किहीम ग्रामपंचायतीचे सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड यांच्या चोंढी येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी सरपंच पिंट्या गायकवाड यांनी समाज प्रबोधनाच्या माध्यमातून जनजागृतीचे महान कार्य करत जनतेला आध्यात्मिक मार्गानं जीवन जगण्यासाठी आपल्या अनमोल वाणीनं उपकृत करत कोट्यवधी जनतेची मनं जिंकणाऱ्या कीर्तनकार राधाताई सानप महाराज यांचे आपल्या कुटुंबासह स्वागत करून शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन जाहीर सत्कार केला. यासमयी कीर्तनकार राधाताई सानप महाराज यांनी सरपंच पिंट्या गायकवाड यांच्या बाबतीत बोलताना त्यांनी पिंट्या गायकवाड यांचं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा, आध्यात्मिक आदी क्षेत्रात केलेल्या कार्याचा गौरव केला. त्यांनी गोरगरिबांची सर्वतोपरी केलेल्या सेवेमुळे आज ते सरपंच पदावर निवडून आलेत. आज आम्ही या ठिकाणी पर्यटनासाठी आलो असता त्यांनी आमची सर्व व्यवस्था आणि मनोभावे सेवा केली. त्यांना अशाच प्रकारे गोरगरिबांना सेवा करण्यासाठी बळ मिळो असं सांगत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत भरभरून आशीर्वाद दिले. यावेळी राधाताई महाराज यांच्यासोबत ॲडव्होकेट भाग्यश्रीताई ढाकणे, विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष, ॲडव्होकेट सुधीर वारे, महाराष्ट्र प्रदेश भटक्या, माजी सरपंच खोपटी, तालुका शिरूर, जिल्हा बीड, बाबूराव वणवे, अलिबाग पंचायत समितीचे विस्तार अधिकारी आणि गोपाळ सोळसकर, युवा नेते भाजप, तालुका बीड, तसंच सरपंच गायकवाड यांचे वडील तथा ज्येष्ठ समाजसेवक सुधीर उर्फ बाळू गायकवाड, आई सुप्रिया सुधीर गायकवाड, सासवणे ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या हर्षला पाटील, चोंढी बामणसुरे पोलीस पाटील प्रीती गायकवाड, आई फाउंडेशनचे राजू साळुंखे आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अत्यंत सुंदर रमणीय ठिकाण म्हणजे अलिबाग. या अलिबागमध्ये चौंडी या गावचे सरपंच, म्हणजे त्यांचं नाव प्रसाद आहे, पण त्यांना पिंटू दादा, पिंटू शेट या नावाने सर्व ओळखतात, असे सरपंच आहेत. त्यांच्याकडे आम्ही काल आलो होतो. त्यांनी आमची फार छान व्यवस्था केली आणि खरं म्हणजे सामाजिक, राजकीय आणि धार्मिक हे वळण त्यांच्याकडं खूप आहे. अनेक गोरगरिबाची, समाजाची ते सेवा करतात, म्हणून ते निवडून आलेले आहेत. म्हणून या सरपंचाला सुद्धा आम्ही खूप खूप शुभ आशीर्वाद देतो की पुढील आयुष्यात तुमच्याकडून अशी जनतेची सेवा घडो. आणि या ठिकाणी वनवे साहेब ते सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. माझ्यासोबत आल्या भाग्यश्रीताई ढाकणे ॲडव्होकेट आहेत, त्या सुद्धा सोबत आहेत. खूप खूप शुभेच्छा सरपंच साहेब आपल्याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.